MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
भाऊनी याच्यातनं माघार घेतल्यामुळं हे सगळे, प्रकाश भाऊनी माघार घेतल्यामुळं सगळ्यात हे वेळ आलेली, अदरवाईज काय सुरळीत झालं असतं.
प्रशासनाच्या काळात जे नगरपालिकेत काही झालेले आलं त्याच्यावर कुठेतरी अंकुश ठेवलं पाहिजे. ते मागचे जे काही हिशोब आहेत, आलं लक्षात, लोक म्हणतात, म्हणजे मला प्रत्यक्ष माहिती, बरीच शिल्लक असताना सुद्धा आता एक रुपया सुद्धा शिल्लक नाही, सगळं खणखणाटी झाले, मोकळी झाली तिजोरी. तर ती तिजोरी का झाली, कशी झाली याची पण माहिती घेणारा आणि शहराचा विकास साधणारा आणि कुठल्याही राजकीय हेतू न ठेवता शहरातली प्रामाणिक कामं करणारा उमेदवार निवडून यावा अशी आमची अपेक्षा आहे.
क्रमांक 8 मध्ये आपण आहोत. काय सांगाल, या ठिकाणी प्रकाश शेठ धारीवाल यांनी निवडणूक लढवली होती, आज ते निवडणुकीच्या रिंगणात नाहीयेत.
नाही, आता सांगायचं असं झालं की ही पक्षीय निवडणूक लागली आहे पहिल्यांदाच शिरूर शहरामध्ये, की ज्या शहरामध्ये स्वर्गीय शहीद खान पठाण आणि स्वर्गीय रसिकलालजी धारीवाल यांच्या नंतर जी काही धुरा सांभाळली होती ती प्रकाश भाऊ धारीवाल यांनी सांभाळली होती. त्यांच्या अनुपस्थितीमध्ये ही पहिली इलेक्शन आहे आणि शहराला सुद्धा पक्षीय इलेक्शन लागलेली ही पहिली घटना आहे. त्यामुळे सुजाण नागरिकांनी व्यवस्थित विचार करून सर्व जनतेला न्याय देणारा नगरसेवक निवडून देण्याची जबाबदारी आता त्यांच्याकडे, ही मोठी जबाबदारी पार पाडण्याची त्यांच्याकडे आलेली आहे, तर त्यांनी न्याय द्यावा.
शिरूर नगरपालिकेची निवडणूक लागली, प्रभाग क्रमांक 8 मध्ये आपण आहोत. राजकीय पक्षांच्या चिन्हावर निवडणूक होते यावेळेस. शिरूर शहरानं राजकीय पक्षांच्या चिन्हावर निवडणूक आजपर्यंत पाहिली नाही. प्रकाश शेठ धारीवाल हे शिरूर शहर विकास आघाडीच्या मार्फत शिरूर शहराचा कारभार करत होते गेले 2007 पासून. स्वर्गीय रसिक शेठ धारीवाल 22 वर्ष शिरूर शहराचे नगराध्यक्ष होते. यावेळीची निवडणूक वेगळी आहे असं वाटतंय आपल्याला?
100% सर. आणखी ह्या वेळेस कसं आहे, पहिल्यांदाच अशी पक्षाच्या चिन्हावर इलेक्शन होते. प्रकाश शेटनी इंटरेस्ट न घेतल्या कारणाने यावेळेस पहिल्यांदा की पक्षाच्या चिन्हावर इलेक्शन होते.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.